शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बालम टाकळीतील ग्रामदैवत श्री बालांबिका देवीचा यात्रा उत्सव पौष पौर्णिमेला विविध धार्मिक मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन यावेळी करण्यात आलं होतं. 3.5 शक्तिपीठ असलेल्या माहूरच्या रेणुका देवीचं साक्षात रूप असलेल्या बालम टाकळीतील बालांबिका देवीची दूरवर महती पसरली आहे. नवसाला पावणारी आणि हाकेला धावून येत असल्यानं पूर्ण महाराष्ट्रातून देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. यात्रेनिमित्त 2 दिवस हंगामाचं आयोजन करण्यात आलं होतं. या हंगामामध्ये महाराष्ट्रातून नामवंत मल्लांनी आणि महिला कुस्तीपटूंनी हजेरी लावली. 100 रुपयांपासून तर शेवटच्या कुस्तीचे 21,000पर्यंतचे बक्षीस आयोजित करण्यात आले होते. 28 जानेवारीला रविवारी सकाळी भव्य असा बैलगाडा शर्यतीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी कासम शेख, संदीप देशमुख, अशोक खिळे, राजेंद्र देशमुख, विक्रम बावरकर, भाऊसाहेब बामदाळे, दादासाहेब लोणकर, भारत घोरपडे, संदीप शिंदे, प्रवीण देशमुख, विठ्ठल देशमुख, रमेश टोके, ज्ञानेश्वर सगळे, बाबासाहेब वाघुंबरे, राम तांबे, बापू देशमुख यावेळी कार्यक्रमासाठी ग्रामस्थांनी गर्दी केली होती.
सालाबादप्रमाणे आपले गावची यात्रा जवळजवळ आपले आखाडा 2 दिवस हंगामा भरत असतो. महिलांचे कुस्ती समजा महाराष्ट्रातून मोठे मोठे मल्ल येते. जवळजवळ 1 रुपयापासून तर जवळजवळ 20, शेवटची कुस्ती 20 ते 22 हजारापर्यंत आखाड्यात आमच्या हंगाम्यात होती. जवळजवळ औरंगाबादचे पैलवान असतात, उस्मानाबादचे असतात, बीडचे असतात, मोठे मोठे नगरचे असतात, मोठे मोठे मल्ल आपल्या हंगाम्यात येत आहे. तरी या सालाबादप्रमाणे छबिन्याचा कार्यक्रम आपला पार पडतो. यात्रा 2 दिवस हंगाम्याचा कार्यक्रम पार पडतो. म्हणून सगळं मिळून आम्ही समजा सगळे पंच कमिटी आखाडा असो, छबिना असो किंवा सार्वजनिक काम असो पार पाडतो.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.